नगर कल्याण हायवेवर उपळीमळा येथे बिबट्या थोडासा नॉर्मल कोणत्या गाडीचा धक्का लागला असेल हे माहीत नाही, पण तो एका गाडीखाली लपलेला दिसला. पण प्रचंड गर्दी खूप झालेली होती तिथे, माणसांची गर्दी खूप झालेली होती तिथे. कर्मचारी तिथे एक पाच ते सात मिनिटामध्ये हजर झाले होते, पण एवढ्या वेळामध्ये एक पाच ते सात मिनिटामध्ये एवढी गर्दी झालेली पाहून बिबट्याने पळ काढून तो पळून गेला. त्याला लागलेलं तर दिसत नव्हतं, तो पळून गेला पण त्या अवस्थेमध्येच. साधारण तो बिबट्या कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं त्या गाडीखाली बसलेला होता. जाणाऱ्या येणाऱ्यांची संख्या खूप, गाड्यांची गर्दी पण खूप झाली होती आणि साधारण लोकसंख्या तिथे बघणाऱ्यांची कमीत कमी शंभर ते सव्वाशे जण होती तिथे.